Good morning. मी आज तुम्हाला एल आय सीची माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एल आय सीचे आपल्या प्रत्येक कुटुंबाच्या दृष्टीने का महत्त्वाची आहे आणि उपाययोजना काय आहेत, याची आज आपण माहिती घेणार आहोत. उत्तर: एल आय सी जीवनात खूप महत्त्वाचे आहे, कारण ते आर्थिक सुरक्षा प्रदान करते. विशेषतः आर्थिकदृष्ट्या अडचणीच्या काळात ते कुटुंबाला मदत करू शकते. एल आय सीच्या योजना अनेक आहेत. त्यापैकी काही महत्त्वाच्या योजना खालीलप्रमाणे आहेत. एक, जीवन लाभ. दोन, जीवन आनंद आणि तीन, जीवन उमंग. या योजना विविध गरजा आणि गरजा पूर्ण करण्यासाठी डिझाईन केल्या आहेत, जसे की सुरक्षित भविष्य, बचत आणि नियमित उत्पन्न. एल आय सी जीवनात महत्त्वाचे का आहे? उत्तर: एक, आर्थिक सुरक्षा. एल आय सीच्या जीवन विमा योजनामुळे व्यक्तीच्या मृत्यूच्या बाबतीत कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळते. यामुळे कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळते. यामुळे कुटुंबाला आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही. उदाहरण: एक, मुलांच्या शिक्षणाचा खर्च. दोन, मुला मुलींच्या लग्नासाठी खर्च. तीन, अन्न, वस्त्र, निवारा खर्च. चार, दवाखाना खर्च. म्हणजे आपण आजारी पडलो तर दवाखान्यात पैसे लागतात. यासाठी कुटुंबाने आपल्या जीवनात पैशाची बचत करून एल आय सीमध्ये पैसे गुंतवावे आणि वेळ आली की आपल्याला हेच पैसे आयुष्यात जीवन जगण्यासाठी उपयोगी पडतात. दोन, बचत. एल आय सीच्या योजनांमध्ये बचत करणे सोपे होते. नियमितपणे प्रीमियम भरून तुम्ही भविष्यासाठी बचत करू शकता. तीन, वेळेवर मदत. आर्थिक अडचणीच्या काळात एल आय सीच्या योजना उपयुक्त ठरतात. त्या व्यक्तीला आणि त्याच्या कुटुंबाला आर्थिकदृष्ट्या मदत करतात. चार, सेवानिवृत्तीसाठी योजना. एल आय सीच्या काही योजना सेवानिवृत्तीसाठी डिझाईन केल्या आहेत. या योजनांमुळे सेवानिवृत्तीनंतरही आर्थिक सुरक्षितता राहते. पाच, पेन्शन. एल आय सीच्या योजनांमधून लोकांना नियमितपणे उत्पन्न मिळते. त्या लोकांना आर्थिकदृष्ट्या सुरक्षित राहण्यास मदत करतात. आयुष्यभर पेन्शन मिळते. एल आय सीच्या महत्त्वाच्या योजना. एक, जीवन लाभ. ही योजना बचत आणि विमा एकत्र करते. या योजनेत तुम्हाला निश्चित कालावधीनंतर एकमुक्त रक्कम मिळते आणि पॉलिसीच्या कालावधीत तुम्हाला मृत्यू झाल्यास तुमच्या कुटुंबाला मदत मिळते. दोन, जीवन आनंद. ही योजना बचत आणि विमा एकत्रित करते. या योजनेत तुम्हाला निश्चित कालावधीनंतर एकमुष्ट रक्कम मिळते आणि पॉलिसीच्या कालावधीत तुम्हाला मृत्यू झाल्यास तुमच्या कुटुंबाला आर्थिक मदत मिळते. तीन, जीवन उमंग. ही योजना शंभर वर्षापर्यंतची आहे आणि कुटुंबाला आर्थिक सुरक्षा देते. या योजनेत तुम्ही लहान मुलांसाठी विमा खरेदी करू शकता. एल आय सीच्या योजना निवडताना एक, तुमच्या गरजा आणि आवडीनुसार योजना निवडा. दोन, प्रीमियमची रक्कम तुमच्या बजेटमध्ये बसते की नाही हे तपासा. तीन, पॉलिसीच्या अटी आणि नियम व्यवस्थितपणे वाचा. चार, जर तुम्हाला काही शंका असतील तर एल आय सी एजंट किंवा वित्तीय सल्लागाराची मदत घ्या. माझा मोबाईल नंबर आहे, मी शैलेश अपसिंगेकर आहे. माझा मोबाईल नंबर आहे eight double zero double seven five four one eight two. मी मराठीतून परत एकदा सांगतो, आठ शून्य शून्य सात सात पाच चार एक आठ दोन. कुणाला जर एल आय सी पॉलिसी काढायची असेल तर आपण ह्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. निष्कर्ष, एल आय सीच्या योजना जीवनात एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. त्या आर्थिक सुरक्षा, बचत आणि वेळेनुसार मदत करतात. योग्य योजना निवडल्यास तुम्ही आणि तुमचे कुटुंब भविष्यात सुरक्षित राहू शकता.
पैशाचे व्यवस्थापन. एक, मुलांच्या उच्च शिक्षणासाठी मोठ्या रकमेची गरज असणार आहे हे पालकांना कधी कळते? उत्तर, मुलाच्या जन्माच्या वेळी समजते. दोन, मुलांच्या मुलीच्या लग्नासाठी मोठ्या रकमेची गरज असते हे पालकांना कधी कळते? उत्तर, मुलांच्या मुलींच्या जन्माच्या वेळी समजते. तीन, तुमच्या निवृत्तीनंतरही तुम्हाला हयातभर मासिक पेन्शनची तरतूद करायला हवी हे तुम्हाला कधी कळते? उत्तर, तुमच्या पहिल्या पगारापासून समजते. चार, आता सांगा, या मोठ्या रकमांची तरतूद करायला कधीपासून बचत करायला हवी? उत्तर, वरील तीन आर्थिक गरजांना सुनिश्चित गरजा, सर्टेन नीड्स म्हणतात. त्यांची तरतूदसुद्धा सुनिश्चित, गॅरंटीड, सर्टेन स्वरूपाची असायला हवी. आम्ही यासाठी तुम्हाला योग्य आणि मोफत मार्गदर्शन करू शकतो.